हाय फ्रेंड्स, मी तुमच्यासाठी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आज मी तुम्हाला आमच्या आंब्याच्या बागेत काजूची झाडं लावलेली आहेत, ती साफ कशी करतात व तिचे काजू जे झाडावरती असतात ते काढतात कसे, हे सर्व तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही माझ्यासोबत या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चला तर मित्रांनो, तुम्हाला मी आज काजूची झाडं आमच्या बागेत ती दाखवतो. तर फ्रेंड्स, मी आज तुम्हाला दाखवत आहे आमच्या बागेतली काजूची झाडं. ही आंब्याची झाडं दिसतात तुम्हाला समोर समोर. ही आहेत छोटी झाडं, छोटे झाड लावले आम्ही आंब्याचे. हा आमच्या बागेत एक माणूस ठेवला आम्ही, ह्याचं नाव राम आहे. राम, हाय कर. तर हा आम्ही बागेत माणूस ठेवलेला आहे हे सगळं कलमं बघायला. हे पाहू शकता तुम्ही, हे काजूचं झाड आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं आहे, आपण आज काजू बघणार आहोत, झाडावरचे काजू. हे बघा, पाहू शकता. तुम्हाला अजून मी पुढे दाखवेनच. तर मित्रांनो, हे बघा, हे काजू आहेत, आम्ही असे सुकत घातलेले आहेत. आणि आता तुम्हाला मी दाखवणार आहे काजू कसे तोडतात फळासोबत. हे बघा, तो कसा तोडतोय बघा. आमचा जो माणूस आहे, ह्याला आम्ही राम म्हणतो, तो कसा तोडतोय बघा. असा हा काजू पिळवटून तोडला जातो. हे बघू शकता तुम्ही. झाड साफ करण्यासाठी ही झाडू, हे पाहू शकता तुम्ही. हे लोखंडाचं आम्ही हात बनवून घेतलेला आहे कचरा ओढण्यासाठी. हे पाहू शकता, हे बघा तुम्ही कसे झाडाला काजू लागलेले आहेत. हे वरती जे आहे ते त्याला काजूचं फळ आहे. हे ह्या फळाला आपण कापून खाऊ शकतो मीठ लावून. पहा तर मित्रांनो, आम्ही असं झाड असं साफ करतोय. हा सगळा पतेरा असतो, पानं असतात झाडांची. ही सगळी झाडांची पानं साफ करून ह्याच्यात काही काही ठिकाणी काजू पडलेले असतात, ते निवडायला सोपं होतं, म्हणून आम्ही प्रत्येक झाड असं साफ केलं जातं. पहा तर हे किती काजू आहेत बघा. हे आता हिरवे आहेत, छोटे आहेत, यांना थोडे दिवस जातील अजून. थोड्या दिवसांनी हे मोठे होतील आणि मग ह्यांना आम्ही काढून सुकवणार आणि बाजारात विकणार. पाहू शकता तुम्ही, आमच्या बागेत आंबे पण सुरू झालेत यायला. झाडावरती आंबा लागलेला आहे बघा.
तर मित्रांनो, आज आपण पाहिलं काजूची झाडं कशी साफ केली जातात व ते कसे निवडले जातात. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.